नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आज मी तुमच्या भेटीला येतो आहे. प्रत्येक दिवशी आपण काहीतरी अपेक्षा करतो, काहीतरी डिमांड करतो, काहीतरी कोणाला सांगतो. याला जेव्हा अनुकूल प्रतिसाद मिळत नाही तेव्हा आपण काय होतो? अपसेट होतो, म्हणजे नाराज होतो. आता दिवसभरामध्ये प्रत्येकजण आपलं ऐकून राहणार नाही, मग आपण अपसेट होत राहायचं. मग प्रत्येक दिवस असा आपला नाराजीतच जाऊ लागला तर आयुष्य नाराजीतच जाणार आहे. त्यामुळं आपले विचार आपण मांडत राहायचे, आपलं काही जे म्हणणं आहे आपण सांगत राहायचं. कोणी आज ऐकेल, कोणी उद्या ऐकेल, कोणी परवा ऐकेल, असा विचार जर केला तरच आपण सुखी राहू शकतो. नाहीतर आज सांगितलं लोक पुढच्या व्यक्तीने आजच ऐकावं असा जेव्हा आपण आग्रह धरतो आणि पुढच्या व्यक्तीने ऐकलं नाही की मग आपले मानसिकदृष्ट्या आपण डिस्टर्ब होतो. आणि मानसिकदृष्ट्या सातत्यानं डिस्टर्ब होत राहू लागलो की आपला माइंडसेट हा नर्वस सिस्टीममध्ये आपण जातो. आणि सातत्यानं नर्वस राहणं आपल्या जर आयुष्यात घडत असेल तर आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडून जातं. आणि मानसिक स्वास्थ्य बिघडलं की शारीरिक स्वास्थ्य बिघडतं. म्हणजे शारीरिक स्वास्थ्य का बिघडते, तर आपण सातत्यानं नाराज राहण्यामुळे आपली रोगप्रतिकार क्षमता कमी होऊन जाते. आणि रोगप्रतिकार क्षमता कमी झाली की वेगवेगळे आजार अटॅक करतात. आणि त्याला तपासण्या केलं तर काही रोग सापडत नाही, परंतु तो माणूस आजारी दिसतो. त्याचे ऑर्गन्स, शरीराचे पार्ट्स नीट काम करत नाहीत, मेंदू नीट काम करत नाही. हे काम तर करत नाही, रोग तर दिसत नाही. ते आपले आपण उत्साहानं न राहणं म्हणजेच आपला मेंदू ॲक्टिव्ह काम करत नाही असा त्याचा अर्थ आहे. आपल्या सगळ्या जे दैनंदिन क्रिया आहे ते ॲक्टिव्हनेस, आत्मविश्वासानं न होणं, हे सुद्धा नर्वस सिस्टीमचा एक पार्ट आहे. म्हणून मित्र, प्रत्येकाला एक स्वातंत्र्य देऊन आपल्यालाही पुढच्याची काही अडचण असेल असा विचार करून आणि पुढे त्याच्यावर न रागवता, न चिडता राहण्यासाठी आपल्याला सराव करावा लागतो. हे बोलायला खूप सोपं आहे, पण प्रत्यक्ष जीवनात याचा आणण्यासाठी आपल्याला खूप त्रास होतो. पण आपण मी ते नक्की सांगतो, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. आपण जर प्रयत्न केला दररोज कमीत कमी अपसेट न होण्याचा, ठीक आहे, आपण जर 10 वेळेस होत असू तर 9 वेळेस होईल, मग त्यानंतर 8 दिवस 8 वेळा, मग त्यानंतर 7 6, असं हळूहळू आपलं प्रमाण कमी होत राहील. आणि प्रत्येक माणूस कधी ना कधी अपसेट होत राहतो. 1-2 वेळेस होईल तर काही फरक पडत नाही, पण त्याच मानसिकतेत राहणं, तसाच आपला नाराजीचा पॅटर्न बनणं हे मात्र घातक आहे. आणि हे पॅटर्न बदलण्याचा आपण काम करूया. आणि आपला हा पॅटर्न बदलण्यासाठी आणखीन काय करायला पाहिजे ते मी पुढच्या भागामध्ये बोलणार आहे. तोपर्यंत भेटूया. नमस्कार. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपले मित्र, मैत्रिणी, नातेवाईक आणि ओळखीच्या व्यक्तींना पाठवा अशी विनंती करून थांबतो. Take care.